नाल्यांमधून येणाऱ्या सापांमुळे नागरिकांत भीतीचे वातावरण. यवतमाळ शहरालगत असलेल्या परेपटी लेआउट व प्रतापनगर येथे मोठ्या प्रमाणावर नाल्यांचे पाणी नागरिकांच्या घराच्या समोरून वाहत असल्याने नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्याच नाल्यांमधून मोठ्या प्रमाणात साप येत असून नागरिकांच्या घरासमोर रोजच विविध प्रजातींची साप निघत असल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. परोपटे लेआउट व प्रतापनगर येथे मोठ्या प्रमाणात डासांचा प्रादुर्भाव या भागात मोठ्या प्रमाणात झाला आहे. तसेच लागूनच असलेल्या मोक्षधामामधील घाण पाणी नाल्या नसल्याने नागरिकांच्या घरात फिरत असल्याने नागरिकांचे आरोग्यसुद्धा धोक्यात आले आहे. या परिसरात गेल्या अनेक वर्षापासून घंटागाडी येत नसल्याने नागरिक घरातील कचरा खुल्या मैदानात टाकत असून या परिसरातील खुल्या मैदानात मोठमोठे कचऱ्याचे ढिगारे साचले आहे. नगरपालिकेला वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा तसेच माहिती देऊन सुद्धा या परिसरात घंटागाडी येत नसल्याने नागरिकांमध्ये नगर परिषदेविषयी मोठा रोष व्यक्त होत आहे.